प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील मुळा नदीतून बेकायदेशीर पद्धतीनं वाळू उपसा केला जातोय. वाळू चोरांनी मुळा नदीमध्ये मोठमोठे खड्डे करून ठेवलेत. तर सोमवारी दुपारी मंडलाधिकारी इरप्पा काळे, तलाठी वैद्य, मांडवे बुद्रुकचे तलाठी शिरोळे यांनी मुळा नदीमध्ये पाहणी केली. या नदीमधून रात्रंदिवस बेकायदेशीर पद्धतीनं वाळू उपसा होत असून ज्या दिशेनं वाळूचे डंपर जातात त्या ठिकाणी जेसीबीच्या साह्यानं मोठमोठे खड्डे घेऊन ठेवलेत. बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्या वाळू तस्करांवर कायदेशीर कारवाई करणार असून गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत, अशी माहिती मंडलाधिकाऱ्यांनी दिली आहे. या वाळू माफियांवर आता तहसीलदार धीरज मांजरे यांनी लक्ष केंद्रित केलंय आणि मांडवे बुद्रुक गावासाठी पथक नेमून वाळू उपसा पूर्णपणे बंद करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.